घराचं बजेट सांभाळणाऱ्या राज्यातील गृहिणींना नववर्ष आधीच खुशखबर मिळाली. ज्याची आतुरतेनं वाट पाहिली जात होती ती बातमी अखेर घरातील होम मिनिस्टरांना मिळाली. ही नेमकी बातमी काय होती याची उत्सुकता आता तुम्हालाही लागून राहिली असेल, त्यामुळे आता जराही न थांबता पाहूयात आमचा हा विशेष रिपोर्ट.
लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचं अनुदान. लाडक्या बहिणींना सरकारची नाताळ भेट. खात्यात पैसे आल्यानं बहिणी आनंदल्या. लाडक्या बहिणींसाठी महायुती सरकारच्या तिघा भावांनी नाताळची भेट दिली. विधानसभा निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेचं डिसेंबरचं अनुदान बँक खात्यात जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पहिला हप्ता कधी जमा होणार याची उत्सुकता होती. डिसेंबरचं अनुदान पुढच्या महिन्यात जमा होणार असं सांगण्यात येत होतं, पण मुख्यमंत्रीपदी बसलेल्या लाडक्या देवाभाऊंनी डिसेंबरचं अनुदान याच महिन्यात मिळणार अशी ग्वाही दिली.
या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सांगितल्याप्रमाणे बँकांमधल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. शेकडो लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. पैसे जमा झाल्याचा मेसेज आल्यानं लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
गेल्या दोन महिन्यापासून आम्ही वाट बघत होतो, लाडकी बहीण योजनेचे आम्हाला पैसे येतील. सरकारने एकवीसशे देण्याचे सांगितलेले होते, पण आता आम्हाला टेक्स्ट मेसेज आला पंधराशे रुपयांचा, तरी आम्ही खुश आहोत.
लाडकी बहीण योजनेच्या दोन कोटी चौतीस लाख एवढ्या लाभार्थी आहेत. त्यापैकी सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात मंगळवारीच पैसे जमा झाले. येत्या दोन ते तीन दिवसात सगळ्या लाभार्थींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. डिसेंबरच्या अनुदानासाठी सरकारनं चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केली होती. या योजनेमध्ये नव्यानं सहभागी झालेल्या बारा लाख सत्याऐंशी हजार महिलांच्या खात्यात नऊ हजार रुपये जमा झाले. त्यामुळे यावेळी लाडक्या बहिणींचा नाताळ आणि नववर्ष आनंदात साजरं होणार आहे. प्रशांत परदेशी, zee 24 तास, धुळे.